Ram Ram मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आफ्टर I think दोन महिन्यानंतर पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. आज मी चाललो आहे फिरायला. श्रुती, मी, हेमंत आणि हेमंतची वाईफ. तर आता आमचं सगळं आवरून पहाटे पाच वाजता.
All the best guys.
Thank you. सगळेजण उठलेले आहे.
व्यवस्थित जा, व्यवस्थित या.
Thank you. आवरून रेडी आहे. मम्मी तर भाऊ सकाळी तीन वाजेपासून पोळ्या करून देत होती. हे कपल पण रेडी.
पैसे पडले का?
चला, दर्शन घेऊन निघायचंय आता. <laughs> भूत हो. चला, बॅग्स गाडीत ठेवायच्या. उचला ज्याच्या त्याच्या बॅग. हं, मला सांगू बी नका बॅग उचलायला. मम्मी बाय बाय, बाबा बाय, काळजी घ्या. बाय बाय
काळजी घ्या.
तुम्ही काळजी जा, काळजी नाही या.
बाय बाय दादा. हा चला, कोणाला यायचंय? Bye bye.
तुला माहित नाही, सगळे लय कॉन्टॅक्ट आहे.
Bye bye. पण दादा हळूहळू जा, काळजी घ्या.
येस बॉस, तू पण काळजी घे.
चला पटकन.
आमची गाडी स्लो आहे.
मनमाड जंक्शन. श्रुती आमची गाईड आहे. ट्रेन येऊन उभी हो, आम्हाला सीट शोधायचंय. बॅगला चाका असून उचलून घे. हा अय हुशार. सीट सापडलेले आहेत. Seventy one, seventy two, seventy three, seventy four.
पण तरी आम्ही इथं बसणार.
तुम्ही जा बाजूला.
We are we are scared.
Train चालू झाली. ते काका नमस्कार करून राहिले पहिले.
तरी पाया पडतात.
वेळात आता दादरला पोहोचणार आहे आम्ही. बॅगा काढून रेडी खाली उतरायला. रेडी का?
आणि हे सगळ्यात महत्वाचं असतं.
हा हा भाई, दादरला पोहोचलो आम्ही दहा वाजून तीस मिनिटांनी.
असं करतात.
आणि दादरवरून माहीमला यायला आम्हाला वाजले साडे अकरा आणि आम्हाला आता पोहोचायला अजून अर्धा तास लागेल. बारा वाजता आम्ही एअरपोर्टवर पोहोचू. एक वाजता फ्लाईट आहे. बारा वाजता ऑन मॉर्निंग चालू होती. आता काय माहिती फ्लाईट भेटती का तिच्या तीच जाती, बघू आता. देखने के लिए बने रहिए इसी ब्लॉग. स्नेहा करके एक एअर होस्टेस की त्यांनी आम्हाला हेल्प केली. त्याच्यामुळं आमचं लगेज तर झालं, देऊन टाकलं मध्ये. आमचे बोर्डिंग पासेस पण भेटले. आता फ्लाईट भेटेल असं वाटतंय. Gate number forty two B वरती येणार आहे, तिथे जायचंय आता. गेट नंबर फोर्टी टू मधून एंट्री आहे. सगळे चेक्स वगैरे करून मध्ये चाललोय आम्ही. विचारत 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 भाई एवढा मोठा एअरपोर्ट आहे, पाचशेचं गेट आहे त्याला. चालू चालू माझे पाय दुखले फार.
हे इथं गेट नंबर फोर्टी टू आहे. हां, पळा पळा पळा. <laughs> थकलो मी. चला मग मी गेट नंबर टू नाही फोर्टी टू बी इथून आमची ऑनबोर्डिंग आहे. ते सगळे लोक त्याच फ्लाईटसाठी थांबले. आणि फायनली आम्ही सगळ्या मेहनतीनंतर पोहोचलो इथं. याच्यामध्ये सगळ्यात जास्त श्रेय जातं त्या स्नेहाला. ती ना भाई आउट ऑफ the way जाऊन आमच्या बॅगीचं अच्छा सानिका होतं का?
स्नेहा नाही, सानिका. हा.
बरं, सानिकासाठी दोघींसाठी thank you. म्हणजे आम्ही एंटर होत होतो आणि ती तिथं बाहेर उभी होती, कोणाला तरी रिसीव्ह करायला उभी होती.
नाही, आपल्यालाच असं नको सांगू.
नाही आपल्याला काय, आपण काय राष्ट्रपती होतो.
जावई आहे का तुझ्या बाप्पा?
मग त्याच्यामुळं तिला विचारलं मी की म्हणलं आम्हाला दहाच मिनटं राहिले आणि लगेज पण द्यायचंय. मग ती घेऊन गेली, तिनं डायरेक्ट एंट्री दिली, सगळी लाईन ब्रेक करून आमच्या बॅगेचं लगेज करून दिलं, कारण दहा मिनिटात काउंटर बंद होणार होता. ती जर नसती आमच्या बॅगा राहिल्या असत्या, आम्ही राहिलो असतो, काहीच झालं नसतं, चेक इन झालं नसतं, काहीच झालं. एवढा मोठा एअरपोर्ट आहे एअरपोर्ट आहे हा. हे कार्गोच्या बॅग हे बाय ह्याच्यात राहतं आपल्या कार्गोच्या बॅग. आपण ज्या जमा केल्या ना, हे जे जमा केल्या ना आपण, हे रेडमधल्या कुठल्या तरी एकाच्या असतील. मग त्या फ्लाईटमध्ये ते ते जे उभे लोक आहे ना तिथं, ते लोक टाकून द्या त्यामध्ये. समजाय विनोद. ऑनबोर्डिंग स्टार्ट झालेली आहे. सगळीकडे लाईन आहे भारतामध्ये. मोठ्या एअरपोर्टमध्ये गेलं तर एअरपोर्टमध्ये बसायला सुद्धा लाईन आहे भाई विमानात. हे बघा किती माग आहे आम्ही पहा. आणि ही कनेक्टिंग फ्लाईट आहे, देहरादूनला जाणारी फ्लाईट दिल्लीमध्ये थांबणार आहे, आम्हाला सोडणार आहे, पुढे जाणार आहे असं.
रामकृष्ण
म्हणजे आम्हालाच नाही, अजून पण बाकीचे लोक आहेत.
ते रामकृष्ण हरी म्हणून आणि म्हणलं असंच देवाचं नाव घे.
हे हे बघा भाऊ, हे विमानात जाणार आहे आम्ही. हे बाई यावाल्या यावाल्या विमानात जाणार आहे यावाल्या. इथे विमानांमध्ये ऑनबोर्डिंग चालू आहे बघा.
व्हिडिओ कॉल उचला ना.
इथं विस्तारामध्ये ऑनबोर्डिंग चालू आहे. हेमंत आणि ते काय चालू आहे काय माहिती. आमच्या मॅडमचा फोटो पाठवायचे कामं चालू आहे सगळ्यांना.
मी दीदीला फोटो पाठवते सगळ्यांना, नाही दीदीला.
हम्म कोट्या नको बोलू.
अहो खरंच नाही बना, खरंच आहे बा.
मध्ये जा मध्ये.
अजून कोणाला कोणाला पाठवला?
अजून आम्ही पप्पांना पाठवतो.
हम्म हेमंतचा व्हिडिओ कॉल चालू आहे, पप्पा मम्मीला दाखवतोय विमान. हे बघा कार्गो येते इथं आणि अनलोड करते त्याच्यात. विस्ताराचे फ्लाईट बोर्डिंग होतीये इथं. भारी भाई, डायरेक्ट याच्यातून जातं. हे अशी ट्यूब क्रिएट होते आणि त्याने जातं. त्या नाशिकच्या एअरपोर्टवर बसने जावं लागतं, इथं डायरेक्ट जातं. काय म्हणली?
हे आपलं प्लेन.
हा ना आपलं हम्म ते दुसऱ्याच आहे, पण असंच राहतं असं म्हण. आमचा प्लेन उडवणार आहे लेडीज पायलट, असं हेमंतनी सांगायला सांगितलंय.
अरे तिथं दिसती ना ती, मला कसं विचारतो ते बाई आता दिसल पाहिजे, दाखव.
मग तुझा भरोसा नाही का?
हा, ते दाखव.
हा भरोसा नाही तुझा लेडीज पायलटवर भरोसा नाही?
पापा की परी बाई.
We are in the flight guys.
आता आमची फ्लाईट टेक ऑफ होती ते तुम्हाला फर्स्ट टाइम माझ्यासोबत
छान वाटतंय, तेवढंच म्हणणार होते. फ्लाईट आहे तुझ्यासोबत छान वाटतंय, लय भारी,
एवढे एक्सप्रेशन.
खरंच छान वाटतंय.
खाली
Oxygen masks will fall automatically from the panel above.
खिडकीकडे वर आलं.
आम्ही आता जवळपास दहा हजार फुटाच्या अंतरावर आहे. बघू शकता किती छान व्ह्यू दिसतोय इथून. आणि हे झोपलेली उठले का? झोप येते का तुम्हाला?
मान दुखती.
मान दुखती का? आता पाच दहा मिनिटात लँडिंग होणार आहे. खाली दिल्ली सिटी खूप छान दिसतीये. कॅमेऱ्यात एवढं परफेक्ट नाही वाटत आहे.
पार्लमेंट
कुठे मारलं?
सेफली लँडिंग झालेली आहे. किती प्रायव्हेट jet एका लाईनीत लागून ठेवलेले आहे.
Passengers will kindly open the window sheet. I beg your pardon, close the window sheet and open the air vents once the aircraft doors are.
private jet आहे का?
त्यांचा पार्किंग एरिया आहे भाई, कार पार्क केल्यासारखे विमान पार्क करून ठेवलेले आहे.
प्रायव्हेट आहे ते, प्रायव्हेट जेट.
सेफली लँड केलंय, आता खाली उतरतोय आम्ही प्लेन मधून आणि बेल्ट नंबर नाईन वरून आम्हाला लगेज कॅरी करायचं आहे. त्याच्यानंतर बाहेर जाणार आहे आम्ही एअरपोर्ट. चलो येतील ना आपण चालतो बाहेर. भाई भारी सिस्टीम आहे, त्याच्यावर उभं राहिलं तरी पुढे जातं. <laughs>
त्याला किती मजा वाटती. आता किती रिलॅक्स आहे ना.
लगेज बॅग्स कॅरी करण्यासाठी चाललोय आम्ही आता, उचलायच्या तिथून.
हो, आता किती रिलॅक्स आहे.
बाय.
फ्लाईट मध्ये बसायच्या आधी कशी धावपळ
गेट नंबर कितीवर जायचंय?
<laughs> थोडक्यात वाचलोय आपण एकदम असं काठावरून.
एकदम काठावर.
अजून आपल्याला बाहेर निघायला लागेल ते
हम्म
सोडणार नाही ते आपल्या. म्हणजे या
हा ना, आपण ब्लॉग बनवू, आपण ब्लॉग बनवू.
काही कळतच नाही. आपण ब्लॉग
आम्ही आमची बॅग यायची वाट बघतोय. आहे अजून तीन राहिल्या.
बाकीच्या
आली आपली एक बॅग येते.
ती ती आली पाय माझी, अजून एक आली आपली.
माझी नाही आली,
हेमंतची आली भो, श्रद्धाची माझीच नाही आली.
ती आली
माझी पण नाही आली ना.
हा तुझी नाही आली.
येलो येलो याच्यावाली
माझी पण बॅग आलेली, ही एका पोरीचीच नाही आली रे.
मी एकटी थोडी, इथे किती लोक आहेत.
अं, कसा होता तुमचा फर्स्ट फ्लाईट एक्सपिरियन्स?
खूप छान होता.
कसं वाटलं?
थोडी घाई गडबड झाली पण छान होता.
हो का?
हो.
भीती वाटली का?
भीती वाटली ना.
का बर?
असं वाटलं फ्लाईट मिस होती काय, हीच भीती वाटली, बाकी काहीच नाही.
तुमचा कसा होता सर एक्सपिरियन्स?
मला पण छान होता एक्सपिरियन्स माझा.
हो.
सुरुवातीला कपाळात खूप असं डोकं दुखायला लागलं होतं की म्हणजे जा सुटते का काय, सुटते का काय, पण
<laughs> नंतर मॅनेज झालं सगळं.
हो.
आता मी तुम्हाला विचारते.
कोणाच्या समय सूचकतेमुळे मॅनेज झालं?
माझ्यामुळे
ड्रायव्हरनी गाडी व्यवस्थित चालवली
हां, तिथून पुढं?
आणि आमच्या यांनी खूप सारे कष्ट घेतले,
आणि वेळेवर वेळेवर कॅब बुक केली,
हां, अजून अजून अजून
सगळं काही वेळेवर मॅनेज केलं, तिकीट वगैरे.
तिकीट,
आणि तिथं ज्या एअर होस्टेस होत्या त्यांची मदत घेतली तुम्ही, यांनी ती घेतली नसती तुम्ही घेतली
आणि नंतर ते एअर होस्टेसने आपल्याला मदत भेटली. हो, आपली बॅग तुम्ही मदत घेता घेता पुढे जाईल.
नाही. V I P gate, V I P gate येते
परत एक गर्क मारून येईल बरं.
आली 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 आली.
माझी बॅग
आली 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 आली. श्रुतीचीच बॅग राहिली होती फक्त. बॅग होती, उचला.
श्रुती is late.
नाव वाचून घे बरं, तुझीच आहे का? नाही तर परत ठेवून दे.
आपलीच बॅग.
हे बॅग इथं नाव आहे.
अहो मी नाव नाही ना म्हणे म्हणजे बॅग
हम्म जाधव सुनील, जाधव सुनील लिहिलेलं आहे. तुमच्या याच्यावर पण जाधव सुनीलच लिहिलं आहे का? सुनीलच्याच सगळ्या बॅग आहेत. <laughs>
अ थांबा ना, मी विचारते ना तुम्हाला.
काय
तुमचा एक्सपिरियन्स कसा होता?
छान होता. अं, मला थोडीशी भीती वाटली होती, कारण एकदम राईट टाइमवर आपण पोहोचलो आणि थोडंसं जरा विनवण्या करून एअर होस्टेसच्या पाया पडून त्यांनी, हा म्हणजे थोडंसं जरा त्यांना विनंती केली, मग त्यांनी आपल्याला डायरेक्ट आपल्या लगेच बॅगच आल्या नसत्या, या बॅग आल्या नसत्या, आपल्याला फ्लाईटमध्ये बसता आलं नसतं.
पाय वगैरे नाही पडलो?
त्या बहिणीला लई हेल्प केली आपल्याला.
हो.
म्हणजे आपला एक तास एक तास म्हणजे एक तास आधीचं काम तिने पंधरा मिनिटात केलं.
दहा मिनिटच राहिले होते आपल्याला, ती डायरेक्ट आपल्याला काउंटरवर घेऊन गेली.
नाही, पण ह्या बॅगा लगेजमध्ये द्यायला एक तास आधी यावं लागतं ना, म्हणजे तिने
बारा वाजता बंद होणार होतं, आपण अकरा पन्नासला एअरपोर्टवर आलो आणि ती भेटली. ती कोणाला तरी रिसिव्ह करायला येईल होती. मी तिला विचारलं, म्हणलं दहाच मिनिटं राहिले, आम्हाला ही बॅग लगेजमध्ये द्यावं लागतील का मी कॅरी करू शकतो? मग ती म्हणे नाही नाही, लगेजमध्ये नाही लगेजमध्ये द्यावं लागतील, कॅरी नाही करू शकणार तुम्ही. मग ती घेऊन गेली. तिला म्हणलं दहाच मिनिटं राहिले. मग तिनं काय केलं, लगेच त्या काउंटरवर घेऊन गेली, तिथं पंच केली, ती बॅग लगेच आपली तिथे गेली.
तिच्या कलिगला विचारलं,
नाही सर, विचार करा काय झाला, सगळे पैसे बुकिंगचे झाले
नाही तर लेट.
रिटर्न ट्रेन मनमाड.
घरी. <laughs> फ्लाईट एक्सपिरियन्स मस्त होता.
चला,
मागच्या वेळेस मी नाशिकवरून अहमदाबादला गेलतो, अहमदाबादवरून नाशिकला परत आलतो. ते दोन्ही पण एअरपोर्ट छोटे होते. दिल्लीचा एअरपोर्ट आणि मुंबईचा एअरपोर्ट सगळ्यात मोठे. आणि किती गोष्टी मॅनेज करते लोक, म्हणजे एवढ्या फ्लाईट्स मॅनेज करायच्या आहे, बॅग्स मॅनेज करायच्या आहे, परत लोकांचे गेट्स मॅनेज करायचे, एवढे सगळी एवढे मोठी प्रॉपर्टी आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित मॅनेज करायला किती लोकांचा मेंदू लागत असेल पाठीमागं. हे विचार करून आज मला थोडं विशेष वाटलं की ह्युमन खरंच लय मोठ्या मोठ्या गोष्टी करू राहिलो आपण. आपण नुसतं हलक्यात घेतो सगळ्या गोष्टीला. आता पहा बरं, ही बॅग दिली तिथं आम्ही, मी तर बरोबर आमच्याच नावानं आम्हाला जिथं सांगितलं तिथं आली. किती मस्त गोष्ट आहे. हे आम्ही आलो आता दिल्ली एअरपोर्टच्या बाहेर. सी I S F चे जवान.
पण दिल्ली एअरपोर्टला एवढी गर्दी नाही, मुंबईला खूप गर्दी.
मुंबईला खूप गर्दी आहे ना.
हा.
चलो,
हे शांतता आहे इथं,
इथं थोडी शांतता आहे आणि एअरपोर्ट पण थोडा मोठा आहे.
खूप शांतता आहे.
चला
मोठा नाही तेवढंच आहे, पण शांतता आहे. मुंबईला गर्दी जास्त आहे.
हम्म चला भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये.
इथं का बाहेर उभा.
आत्ताचा हा ब्लॉग इथंच एंड करतो आणि पुढची जर्नी नेक्स्ट ब्लॉग मध्ये बघा.
Like, share.
तोपर्यंत लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो. Bye bye.